चला तर मैत्रिणींनो, आज आपण आहे ना आलू पालक बनवूया. तर त्यासाठी मी काय केलेले आहे, इथे एक जुडी पालक छानपैकी स्वच्छ धुवून निवडून कटिंग करून घेतलेले आहे. आणि इथे आहे ना दोन बटाटे छानपैकी आहे ना साल काढून वगैरे घेऊन त्याचे असे बारीक पीस केलेले आहे. इथे एक टमाटा घेतलेला आहे, इथे कांदा घेतलेला आहे. तर हे सर्व आहे ना आपण कुकरमध्ये आहे ना उकडून घेऊया. तर इथे मी कुकरमध्ये थोडंसं पाणी घेतलेलं आहे, त्याच्यात आहे ना मी चिमूटभर सोडा टाकणार आहे. आणि त्याच्यानंतर आहे ना हे बटाटे वगैरे मी सगळे धुवून घेतलेलं आहे ना, तर ते आपण त्याच्यात ॲड करणार आहोत. आणि हे पालक आहे ना, तर ते पालक पण आपण त्याच्यात सोडणार आहोत. ह्या पद्धतीने आपण सर्व पालक याच्यात टाकलेले आहे. आणि याच्यात आहे ना चवीनुसार थोडंसं मीठ टाकणार आहे. चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. तर मी आहे ना त्याच्यात एक ग्लास पाणी टाकलेलं आहे. पाणी थोडंच टाकायचं कारण पालकला पण पाणी सुटतं. तर आता आपण आहे ना इथे मी कुकरचं झाकण बंद करून आहे ना छानपैकी दोन शिट्ट्या काढून घेणार आहे. तर चला तर मग मी दोन शिट्ट्या काढते. आता भाजीच्या दोन शिट्ट्या होईपर्यंत आपण आहे ना इथे शेंगदाणे थोडेसे भाजून घेतलेले आहे, थोडे साल काढून घेतलेले आहे, थोड्या हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. तर आता आपण आहे ना हिरव्या मिरच्या बारीक करून घेऊया आणि शेंगदाणे नंतर त्याच्यामध्ये टाकून ओबडधोबड वाटूया. चला तर मग हे पाहिजे ते छानपैकी मस्तपैकी आपण शेंगदाणे ओबडधोबड घेतलेले आहे वाटून. आणि इथे आहे ना भाजी पण छान अशी दोन शिट्ट्या झालेल्या आहे, छान मस्तपैकी शिजलेलं आहे. तर याच्यामध्ये ना आपण आहे ना थोडंसं बेसन पीठ टाकणार आहोत. हे पहा, बेसन पीठ टाकल्यानंतर आहे ना ते एकजीव करून घ्यायचे आहे भाजीमध्ये पूर्णपणे. कुठेही पिठाच्या अशा गाठी वगैरे राहता कामा नये, पूर्णपैकी त्याच्यात मिक्स झाला पाहिजे. ह्या पद्धतीने पूर्ण हलवून घ्यायचं आहे. हे पहा मैत्रिणींनो, इतके सुंदर असं मेल्ट झालेले आहे. तर आता इथे मी ना कढई ठेवलेली तापायला, तर त्याच्यामध्ये मी थोडंसं आहे ना फोडणीला हिंग टाकणार आहे. त्याच्यानंतर थोडेसे जिरे टाकूया. आणि हे जे आपण वाटण केलेलं आहे ना हे त्याच्यात सोडणार आहे मी. छानपैकी परतून घ्यायचं. हळद टाकूया, हे छान परतून घेऊया. आता याच्यामध्ये ना आपण हे पालक सोडणार आहोत.
हे याच्यात पालक छानपैकी सोडलेला आहे आणि परतून घ्यायची आहे. तुम्हाला जशी घट्ट पातळ हवी असेल ना तर त्या पद्धतीने तुम्ही इथे त्याच्यात पाणी ॲड करू शकता. पण ही भाजी आहे ना थोडीशी अशी घट्टसरच छान लागते. भातासंगही खाता येते, भाकरीसंगही खाता येते. त्याच्यात आपण शिजतानाच मीठ टाकलेलं आहे, तर आता थोडंसं मीठ वरून टाकायचं आहे, कमी पडू नये म्हणून त्यासाठी चिमूटभर मीठ टाकूया. थोडंसं पाणी ॲड करते मी, कारण त्याच्यात पीठ टाकलेलं आहे ना तर ते पीठ शिजणार आहे आपलं, तर ते अजून थोडीशी घट्ट होणार आहे भाजी. हे पहा छानपैकी मीठ टाकलेलं आहे. थोडं कलर पाहू शकते इथं किती सुंदर आलेला आहे. तर आता याला उकळी येईपर्यंत आहे ना आपण तशीच भाजी ठेवूया. उकळी आली का तर त्याच्यात मी इथे आहे ना लसूण चेचून घेतलेला आहे. तर लसूण लसणाची ना वरून फोडणी द्यायची आहे आपल्याला. तर चला तर मग आपण थोडं वेळ थांबूया. इथे छानपैकी भाजीला उकळी आलेली आहे. तर इकडं आहे ना दुसऱ्या साईडला मी इथे आहे ना थोडंसं तेल गरम करायला ठेवलेलं आहे, त्यात आपण लसूण सोडूया. छानपैकी लसूण आहे ना सोनेरी होईपर्यंत परतून घ्यायचं आहे आणि नंतर भाजीला आहे ना वरून फोडणी देऊया आपण. हे पाहू शकता किती सुंदर असं लसूण गुलाबीसर झालेलं आहे. छानपैकी लसूण परतून घ्यायचं आहे. लसूण छान परतून दिलं का त्याची चव आहे ना खूप सुंदर तेलात उतरते, त्याच्यामुळे ना भाजीला अजून चव वाढते. तोपर्यंत इथं भाजीला हे पाहू शकता खूप सुंदर अशी उकळी आलेली आहे. चला तर मग आता लसूण आहे ना हा आपण त्याच्यात आहे ना गॅस बंद केलेला आहे मी, लसणाची फोडणी द्यायची आहे. सुंदर अशी वरून लसणाची फोडणी दिलेली आहे आणि लगेच त्याच्यावर आहे ना झाकण ठेवून द्यायचं आहे आणि गॅस बंद करून टाकायचं आहे. थोड्या वेळ अशीच आहे ना भाजी ती भाजीमध्ये ना लसणाचं पूर्ण फ्लेवर आहे ना उतरेपर्यंत आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि मग नंतर पाच मिनिटांनी काढायची वरती. हा हा हे पाहू शकता मैत्रिणींनो, इतकी सुंदर अशी भाजी तयार झालेली आहे. हे पहा आलू पालक आपला छानपैकी तयार झालेला आहे. तर या पद्धतीने तुम्ही नक्की भाजी ना बनवून बघा आणि टेस्ट करून बघा. आवडल्यास तर नक्की लाल बटन दाबायला विसरू नका, लाईक पण करा आणि कमेंट शेअर करायला तर विसरू नका. बाय.